आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या,
नाही कुणाच्या बापाच्या.
देत कसे नाहीत, देत कसे नाहीत?
कामाला रुजू केलंच पाहिजे, कामाला रुजू केलंच पाहिजे, कामाला रुजू केलंच पाहिजे.
भर पावसात कंत्राटी सफाई कामगारांचे आंदोलन चालूच. दिनांक 12 जुलै 2024 सायंकाळी 4 वाजल्याच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात बीड शहरासह जिल्हाभरात पावसाचे आगमन झाले. यातच जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कंत्राटी सफाई कामगारांचे धरणे आंदोलन चालू आहे. यावेळी मुख्याधिकारी नगर परिषद व जिल्हाधिकारी यांनी सुद्धा याकडे दुर्लक्ष केले आहे असे पाहावयास मिळत आहे. कारण भर पावसामध्ये हे आंदोलन चालू असल्याचे पाहावयास मिळाले. यावेळी भाई राजेश कुमार जोगदंड यांनी त्यांची प्रतिक्रिया नोंदवली आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
अन्नत्याग आंदोलन आणि धरणे आंदोलनाच्या निमित्तानं 28वा दिवस उजाडलेला आहे. तरीही कंत्राटी सफाई कामगारांना अजूनपर्यंत न्याय मिळाला नाही. याबाबत नवनियुक्त जिल्हाधिकारी माननीय अविनाशजी पाठक साहेब यांनी मुख्याधिकारी नगर परिषद बीड यांना तोंडी निर्देश देऊन सुद्धा अद्यापपर्यंत या कंत्राटी सफाई कामगारांना न्याय मिळाला नाही आणि या पावसातही कंत्राटी सफाई कामगारांना आजपर्यंत न्याय मिळाला नाही. आमची एकच प्रशासनाला, शासनाला एकच विनंती आहे की यांची उपासमार टाळण्यासाठी यांच्या न्यायिक हक्क मागण्या त्वरित अंमलात आणाव्यात, ही आपणा माध्यमाच्या वतीनं मी मराठवाडा अध्यक्ष राजेशभाई जोगदंड विनंती करतो.
घोषणा द्या.